आपल्या समर्थ प्रतिष्ठाननं जी उत्सवाची परंपरा जी कायम राखलेली आहे, जी आध्यात्मिक परंपरा खरं म्हणजे या प्रतिष्ठाननी जी राखलेली, मी याचा उल्लेख सुरुवातीला केदारनाथांच्या या सोहळ्याचा उल्लेख केला. मला वाटतं या परंपरेचं सातत्य टिकवण्यामध्येच या मंडळाचं यश आहे. या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना होती. ती आज तुमच्या समर्थ प्रतिष्ठानच्या निमित्तानं मला या सोहळ्याच्या आयोजनामध्ये मला पाहायला मिळते. विशेष करून ज्यांच्या पुढाकारानं गेली सतरा वर्ष या समर्थ प्रतिष्ठानचं काम सुरू आहे, ते माझे मित्र निलेशजी कोते, मंडळाचे अध्यक्ष माननीय युनुसजी सय्यद, समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिनराव कोते, उपस्थित सर्व आपले गणे गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब पाटील, सर्व पुरस्कारार्थी आणि उपस्थित समर्थ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये सलग सतरा वर्ष आपल्या मंडळ कार्यरत आहे आणि ज्याही वर्षी आपण केदारनाथांचा या ठिकाणी भव्य सोहळ्याचं आयोजन आपण केलेलं आहे, म्हणून मी प्रथमतः आपल्या प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, निलेश भवान त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तर आज गणेश चतुर्थीचा प्रारंभ झाला आहे आणि आज प्रत्येकाच्या घरामध्ये आपण गणरायाचं स्वागत केलेलं आहे. गणेशच्या आगमनाच्या या चैतन्यमयी सोहळ्याच्या निमित्तानं प्रथमतः मी आपल्या सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या समर्थ प्रतिष्ठाननं जी उत्सवाची परंपरा जी कायम राखलेली आहे आणि आज या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, चंगळवादामध्ये जी आध्यात्मिक परंपरा खरं म्हणजे या प्रतिष्ठाननी जी राखलेली, मी याचा उल्लेख सुरुवातीला केदारनाथांच्या या सोहळ्याचा उल्लेख केला. मला वाटतं या परंपरेचं सातत्य टिकवण्यामध्येच या मंडळाचं यश आहे.
आणि हीच भूमिका गणेश उत्सवाची सुरुवात करताना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी ती अधोरेखित केली होती की प्रत्येक सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन एक सामाजिक बांधिलकीनं समाजाप्रती असलेलं आपलं दायित्व त्या भूमिकेतून या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना होती. ती आज तुमच्या समर्थ प्रतिष्ठानच्या निमित्तानं मला या सोहळ्याच्या आयोजनामध्ये मला पाहायला मिळते. अशा अनेक गणेश मंडळ आहे की अजूनही या सोहळ्यामध्ये सोहळ्यामध्ये आपलं वेगळेपण त्यांनी आता जपलेलं आहे आणि ते मला वाटतं आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थाचं वैशिष्ट्य आहे. मी आता ते गंगा प्रतिगंगा आरतीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. लोकांना आपली संस्कृती माहीत पाहिजे, आपली परंपरा माहीत पाहिजे. ज्या परंपरेवर, ज्या तत्वावर आधारित आपली समाज व्यवस्था उभी आहे त्याचं आजच्या तरुण पिढीला जवळून दर्शन झालं पाहिजे. सोहळे तर असतातच आहे, पण सोहळ्यातून लोक शिक्षणाचं काम खऱ्या अर्थानं करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आज ज्या पुरस्कारार्थींना सत्कार करण्यात आला, वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या संघटनांना सत्कार करण्यात आला, व्यक्तिगत स्तरावर ज्यांनी आपलं स्वतः कर्तृत्व सिद्ध केलं त्यांचा सत्कार करण्यात आला, हे त्याचं हे प्रतीक आहे. मला वाटतं समाजामध्ये वेगवेगळ्या आघाडीवर काम करणाऱ्या अशा संस्थांचा सत्कार करणं, त्यात आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळते आणि त्या दृष्टीने मला वाटतं सत्कार सोहळा माझ्या दृष्टीने त्यामुळे महत्वाचा आहे. ठीक आहे, सत्कार मिळावे म्हणून आपण काम करत नाही, पुरस्कार मिळावे म्हणून आपण काम करत नाही. आपण समाजाप्रती आपली जी बांधिलकी वेळोवेळी आपण व्यक्त केलेली आहे, निर्वाधित आणि निस्वार्थीपणे निस्पृहपणे आपण ते समाजाकरता काम करत आलेला आहे, त्याचं रेकग्निशन, त्याचं त्या दृष्टीने मान्यता, मान्यतेची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. मान्यता आमच्यासारख्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या, त्यांना तुमच्यामुळे मान्यता मिळते, हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आज आपल्या आदरणीय लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी केदारनाथ कॉरिडॉरची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. प्रचंड काम सुरू आहे की ज्यामुळे इकोसिस्टम तयार होते, पर्यटनाला चालना मिळते, रोजगाराला चालना मिळते. आज उत्तराखंडमध्ये आपण जाताना त्याला देवभूमी म्हणतो आपण, देवभूमीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तोच माझा प्रयत्न आहे पालकमंत्री म्हणून की नगर जिल्ह्यामध्ये येताना ही संतांची भूमी आहे, त्याच्यामध्ये आपलं स्वागत आहे, अशा प्रकारचं आपल्याला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. म्हणून अनेक वर्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये मंदिराची जी अवस्था आहे, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर लिहिली गेलेली आहे पैस खांबाला टेकून, ज्याचं आज वाचन पंचवीस हजारापेक्षा जास्त गावांमध्ये होतं, पण मात्र ते दुर्लक्षित झालं. ते माझं भाग्य होतं मला वाटतं की आता आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिर विकासाकरता आज साडेतीनशे कोटी रुपयाचा आता प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मंजूर करून आता कामाला सुरुवात करणार आहोत. ज्याचं नाव जिल्ह्याला आपण नाव दिलेलं आहे, अहिल्या पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या निमित्तानं आज सगळे जे जलसंधारणाच्या कामाचं गौरव करताय, जिल्ह्याच्या शिवाराचा ज्या ठिकाणी गौरव त्या ठिकाणी चर्चा होते, याच्या प्रणेते कोण आहेत? आज वाराणसीमध्ये, वाराणसीपासून तर खालच्या आपल्या दक्षिण हिंदुस्थानापर्यंत आज अहिल्या देवीने केलेलं जे काम आहे ते अस्मरणीय आहे. आपल्या एवढंच माहिती आहे की त्या चोंडीच्या होत्या आणि त्या होळकराच्या घरात गेल्या इंदोरला. याच्या पलीकडे अहिल्या देवीला आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मला भाग्य आहे की आपण आता या जिल्ह्याला नाव देताना त्यांचं एक मोठं स्मारक, एक शंभर फुटाचा पुतळा उभा करताना स्टॅच्यू ऑफ वुमेन एम्पॉवरमेंट आपण त्या ठिकाणी करतोय. एक पंचवीस एकर जमीन आम्ही नगरला देतोय आता, की ज्यामुळे एक पूर्णतः तो कॉरिडॉर आपल्याला तयार करता पाहिजे. आणि म्हणून नगर जिल्हा हा एक अध्यात्माचा कॉरिडॉर करण्याच्या संबंधी आपल्याला आता आपण पुढाकार घेतोय. मग आमचे साईबाबा आहे, आमचे त्र्यंबक तुमच्या ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी आहे, सॉरी ज्ञानेश्वरी लिहिली आहे, शनी मंदिर आहे, अगस्त्य ऋषींचं स्थान आमच्या अकोल्याला आहे, मोठ्याचा देवीचं स्थान आमच्या पाथर्डीमध्ये आहे, सिद्धटेकचं गणपती आमच्या सिद्धटेकला आहे, अष्टविनायकातला. कितीतरी याचा उल्लेख करता येईल की ज्यामध्ये आपल्या संस्कृती जतन करण्याचं एक मोठं दायित्व आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या त्या दृष्टीने काही आपल्याला कॉरिडॉर करता येईल का, याकरता मी आता आखणी करतोय, पुढे चाललेलो आहे. ही सगळी प्रेरणा या मतदारसंघाचा आमदार म्हणून जे आशीर्वाद मला मिळाले साईबाबांचे, त्यातून ही प्रेरणा मला मिळत राहिलेली आहे आणि ते अविरतपणे काम करत राहणं या दृष्टीने मी पुन्हा एकदा निलेशजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी खरं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. एक चांगली परंपरा आपण कायम ठेवलेली आहे. नाही तर आज आपण पाहतो स्टेजवर कोणत्या लावण्या चालतात, काय चालतात, ते ते मनोरंजन पाहिजेच आहे, त्याला काय अडचण नाही, पण ते व्यासपीठ वेगळं असलं पाहिजे. आपल्या धार्मिक व्यासपीठावर अशा प्रकारचे प्रकार होणं हे अजिबात उचित नाही, तर समर्थन कोणी करणार नाही. आणि ती परंपरा निलेश भाऊ आपण टिकवली, या ज्या मला त्या दृष्टीने त्यामुळे अधिक महत्वाचं वाटतं. आपलं शिर्डी नगर वाढतंय. मला आठवतं दोन हजार पाच साली आपली ग्रामपंचायती नगरपंचायत झाली, नगरपंचायती नगरपालिका झाली आणि पाच हजार लोकसंख्या सुरुवातीला होती. आज आपली एक्केचाळीस किती लोक आपल्या सगळ्या किती मतदारसंघ पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे. सगळे बाबांच्या आश्रयाला इथं आहे, सगळे प्रकारचे लोक आहेत. या शिर्डी बाबांचा लक्षात घ्या, महिमा एवढा आहे की एवढा आपल्या सगळ्यांचा बोजा ते सहन करतायत. आणि म्हणजे नगरीचं दायित्व पवित्र पावित्र्य टिकलं पाहिजे. मी अनेक वेळा सांगतो लोकांना, एवढं ज्या ज्या आपल्या या पवित्र भूमीमध्ये जे अवैध धंदे सुरू करणारे धंदे सुरू आहेत, त्याला पाठबळ देणारे लोक आहेत, त्यासाठी या ठिकाणी काही त्या व्यवस्थेचा वापर होतो, जागेचा वापर होतो, हॉटेलचा वापर होतो. मला तर मी रोज नागरिकांशी बोलतो, मी वाट पाहतो कोण मला एकदा कळवेल तरी तिथं अवैध धंदे चालतात, तिथं अशा प्रकारचे व्यवसाय चालतात की समाजाला काळीमा फासणारे आहेत. जो तो म्हणतो माझ्या पुरता आहे, माझं व्यवस्थित चाललेलं आहे, उद्या तुमच्या घरापर्यंत आलं तर काय करणार तुम्ही? आज तुम्हाला बरं दिसतं. आज आपल्याला शिर्डी हा शिर्डी शहर ही बाबांची नगरी भयमुक्त करायचीच आहे, पण या सगळ्या अवैध धंद्यातून आमच्या उद्याच्या पिढीचं भविष्य जे आम्हाला सातत्यानं चिंता करणार चिंता करणारी बाब आहे, येणारी पिढी सुद्धा चिंतामुक्त करण्याचं काम तुम्हाला सगळ्यांनी मिळून करायचं आहे. मी शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे. आपण कोणाला अशा व्यवसाय अशा भानगडी करणार भानगडखोर लोकांना आपण कधी पाठीशी घालत नाही. आज साईबाबा आपल्याकडे पाहत, साईबाबांचे लक्ष आपल्या सगळ्या सर्वांकडे आहे. ज्याने ज्याने बाबाशी बाबाच्या विचाराशी विचाराशी प्रतारणा केलेली आहे त्यांना त्याचं शासन झालेलं आहे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मित्र, मी पुन्हा आपल्याला आव्हान केल्या निमित्तानं गणपती उत्सव होत राहतील, त्या निमित्तानं लोकशिक्षणाच्या अशा पद्धतीच्या सोहळ्यातून लोकांचं काम सुरू राहील. शिर्डी शहराला पावित्र्य हे आपल्याला टिकवण्याचं दायित्व हे आपल्या प्रत्येक नागरिकावर आहे. माझ्या सहित ही जबाबदारी प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे अशी एक विनंती करतो. पुन्हा एकदा निलेश भाऊंना मनापासून त्यांच्या या समर्थ प्रतिष्ठानला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.